नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. Sonam lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच धार्मिक, पारंपरिक आणि उपयुक्त माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीनिमित्त केला जाणारा एक अतिशय सुंदर, आनंददायी आणि पारंपरिक समारंभ बोरनान सोहळा. हा सोहळा केवळ एक विधी नसून तो लहान बाळांवर होणारा प्रेमाचा, आशीर्वादाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बोरनान म्हणजे काय, ते कधी आणि कसे करायचे, किती वर्षापर्यंत करायचे, बोरनानासाठी लागणारे साहित्य, कपड्यांचे नियम आणि बोरनान करताना म्हणायचे मंत्र. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बोरनान या शब्दामध्येच याचा अर्थ दडलेला आहे. बोर म्हणजे बोर आणि नान म्हणजे स्नान, म्हणजेच आंघोळ. म्हणजेच बोर आणि इतर पदार्थांनी प्रतिकात्मक पद्धतीने घातलेली आंघोळ यालाच आपण बोरनान असे म्हणतो. हा सोहळा लहान बाळासाठी केला जाणारा एक महत्त्वाचा शिशु संस्कार मानला जातो. सामान्यपणे बाळाच्या पहिल्या मकर संक्रांतीला बोरनान केले जाते. यावर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारीला आली आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा जानेवारीला किंक्रांत होती. किंक्रांतपासून ते रथसप्तमीपर्यंत या कालावधीत बोरनान करता येते. खरं तर किंक्रांतीच्या दिवशी बोरनान करणे शुभ मानले जाते, पण ज्यांना त्या दिवशी जमले नाही त्यांनी रथसप्तमीपर्यंत कधीही बोरनान केले तरी चालते. बोरनान हे जन्मलेल्या बाळापासून ते पाच वर्षापर्यंत केले जाते. काही घरांमध्ये तीन वर्षापर्यंत करतात, काही ठिकाणी पाच वर्षापर्यंत करतात. मुलगा असो किंवा मुलगी, दोघांचेही बोरनान केले जाते. तुमच्या घरची जी रीत, जी परंपरा असेल त्यानुसार बोरनान करावे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणामध्ये एक शास्त्रीय विचार आहे.
मकर संक्रांतीनंतर हळूहळू ऋतू बदलायला सुरुवात होते. या बदलत्या वातावरणाचा लहान बाळांच्या शरीरावर वाईट परिणाम होऊ नये, त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढावी यासाठी बोरनानाची परंपरा आहे. या ऋतूत मिळणारी फळे आणि भाज्या बाळाच्या शरीरात जावीत हा यामागचा खरा उद्देश आहे. बोरनानासाठी साधारणपणे खालील साहित्य वापरले जाते. बोर, उसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, कच्चा हरभरा, तिळगूळ, तिळगुळाचे लाडू किंवा रेवड्या, रंगबिरंगी गोळ्या, बिस्किटे, खारी बिस्किटे, चॉकलेट. एखादी वस्तू नसेल तरीही चालते. सर्व साहित्य असायलाच हवे असे नाही. ज्या दिवशी बोरनान करायचे आहे त्या दिवशी सायंकाळी घर स्वच्छ करावे. दारात रांगोळी काढावी. घरात चटई किंवा सतरंजी अंथरावी. त्यावर पाट किंवा चौरंग ठेवावा. बाळाला पाटावर बसवावे. जर बाळ फार लहान असेल तर मांडीवर घेऊन बसवावे. जर बाळ सहा महिन्यापेक्षा खूपच लहान असेल आणि रडत असेल तर पुढील वर्षी बोरनान केले तरी चालते. बोरनानाच्या दिवशी बाळाला छान रंगबिरंगी कपडे घालावेत. मुलांना रंग रंगाचा सदरा किंवा झबला, मुलींना परकर, पोलके किंवा फ्रॉक, हलव्याचे दागिने घालावेत. मुलांना मुकुट, हार, बासरी, मुलींना माळ, बांगड्या, पैंजण. यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी टाळावेत. काळा, लाल, हिरवा, गुलाबी असे गडद रंग घातले तरी चालतात. बोरनान करताना बाळाच्या डोक्यावर रुमाल किंवा टोपी घालावी. घरातील मोठ्या स्त्रिया पैलाने किंवा ग्लासने बाळाच्या डोक्यावरून साहित्य टाकतात. बोर टाकताना हा मंत्र म्हणावा. बोर बोर ये, गणपती बाप्पा ये, नारायण ये, लक्ष्मी ये, सरस्वती ये. फळे टाकताना म्हणावे, इळा पिळा टळो, बाळाचं आयुष्य वाढो. इडा पिळा टळो, बाळाचं आयुष्य वाढो. आशीर्वाद देताना म्हणावे, सुखी समाधानी हो, यशस्वी हो. सुखी समाधानी हो, यशस्वी हो, दीर्घायुष्य लाभो, आईवडिलांचं नाव मोठं कर. बोरनान हा केवळ एक विधी नसून तो आपल्या संस्कृतीतील आनंदाचा, आरोग्याचा आणि प्रेमाचा उत्सव आहे. हा समृद्ध वारसा आपल्या पुढल्या पिढीपर्यंत नक्की पोहोचवूया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.